खेडमध्ये रामदास कदम यांची राज ठाकरे यांच्यावर टीका. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड इथं बोलताना माजी मंत्री आणि शिवसेना नेते रामदास कदम यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यावर जोरदार टीका केली. कदम म्हणाले की राज ठाकरे यांनी नुकतीच वर्षा बंगल्यावर जाऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आणि मुंबईच्या विकासाचा आराखडा त्यांच्याकडे सुपूर्द केला. या भेटीवरून कदमांनी शंका उपस्थित करत म्हटलं की दोन भाऊ एकत्र आल्यावर ठाकरे ब्रँड तयार होईल आणि महाराष्ट्राची सत्ता तुमच्या हातात येईल अशा मोठमोठ्या घोषणा झाल्या होत्या, पण त्या अनाभाका आता हवेतच विरल्या, हे महाराष्ट्रानं पाहिलं पाहिजे. कदमांनी पुढे सांगितलं की नुकत्याच झालेल्या बेस्ट निवडणुकीत ठाकरे ब्रँडचा अक्षरशः भोपळा वाजला असून एकही जागा मिळवता आली नाही. निवडणुकीत असा अपयश मिळाल्यानंतर लगेचच राज ठाकरे यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट घेऊन विकासाचा आराखडा दिला. यावरून हे स्पष्ट होतं की आता मुंबई महानगरपालिकेतील मनसेला तसाच शून्याचा आकडा गाठावा लागेल. त्यामुळे निवडणुकीपूर्वीच राज ठाकरे यांनी हे अप्रत्यक्षपणे कबूल केलंय, असं रामदास कदम यांनी ठामपणे सांगितलंय.
ठाकरे यांनी आज माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांची भेट घेतली आणि त्यांनी असं सांगितलं की मुंबईच्या विकासाचा आराखडा मी माननीय मुख्यमंत्र्यांना दिला. माझा राज ठाकरेंच्यावरती पूर्ण विश्वास आहे, पण एक गोष्ट मला कळली नाही राजसाहेब, तुम्ही दोन भाऊ एकत्र आल्यानंतर ठाकरे ब्रँड होईल आणि मग महाराष्ट्र सत्ता तुम्ही तुमच्या हातात आणणार अशा अनाभाका झाल्या होत्या. त्याचं काय झालं ते लोकांना कळलं पाहिजे. महाराष्ट्राला बेस्टच्या निवडणुकीमध्ये भोपळा का आला ते महाराष्ट्राला कळलं पाहिजे. आणि काल भोपळा आला आणि राजसाहेब तुम्ही आज लगेच मुख्यमंत्र्यांना भेटताय आराखडा घेऊन, हे तुम्हाला ठामपणे कळलं की आता महानगरपालिका आमची येणार नाही, महानगरपालिकेत देखील असा भोपळा होईल, म्हणून आता हा विकास आराखडा जो तुमच्याकडे होता तो तुम्ही आता मुख्यमंत्र्यांना नेऊन दिला. म्हणजे निवडणुकीच्या आधीच तुम्ही कबूल केलं, तुम्हाला खूप धन्यवाद, आभार आहे. जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.